Audio Jungle. Audio Jungle.
मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथील 150 वर्षे रखडलेला 2.5 किलोमीटर रस्ता सेवा पंधरवडामध्ये खुला. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते रस्त्याचे लोकार्पण. भाऊ बैलगाडीमध्ये बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभागी. रस्त्याचे खडीकरण, डांबरीकरण करण्यास निधी देणार आमदार सुरेश भाऊ खाडे. तब्बल 150 वर्षापासून वादाच्या भोवऱ्यात असलेल्या रस्त्याच्या कामासाठी शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला. मल्लेवाडी, तालुका मिरज येथील दर्गा रोड ते वंडीलक्ष्मी रस्ता हा 2.5 किलोमीटर लांबीचा पानन रस्ता आज 20 फूट रुंदीचे करून खुला करण्यात आला. आमदार सुरेश खाडे व जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील या सर्वात लांब म्हणजे 2.5 ते 3 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सन 1876मध्ये गाव नकाशावर या रस्त्याची नोंद होती. वहिवाटीच्या 8 फुटी रस्त्यावर वर्षानुवर्षे अतिक्रमणे होत गेली. वाद आणि तंटे यामुळे रस्ता अरुंद होत गेला.
त्यांनी फार सुंदर कविता लिहिलेली आहे.
तो रुंद करण्याची मागणी वर्षानुवर्षे होत होती. अखेर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांताधिकारी उत्तम दिघे, मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ तसेच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा मध्ये हा रस्ता खुला केला.
कवितेत ते असं म्हणतात, नसे रावळी वा नसे मंदिरी. रावळी म्हणजे म्हणजे नसे रावळी वा नसे मंदिरी,
हा रस्ता 20 फूट करून लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून रस्ता खुला करण्याचा महाराष्ट्रातून एक आदर्श निर्माण केला आहे. याकामी सद्दाम मकानदार, संदीप माने, आनंदराव पाटील, अभय शिंदे, रोहित पाटील, उत्तम माने, अमर शिंदे आदी शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला.
पांडुरंग देव. पांडुरंग कुठे आहे? राजवाड्यातही नाही,
यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शेतकऱ्यांच्या निर्णयाचे कौतुक केले. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी या आधीच या रस्त्याला 10 लाख रुपये मंजूर केले आहेत.
पुढे तर ते म्हणतात, जिथे भूमीचा पुत्र गाळील घाम.
या रस्त्याच्या खडीकरण आणि डांबरीकरणाला आणखी निधी देण्याचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी आश्वासन दिले.
जिथे शेतकरी घाम गाळतो तेथे अन्न होऊन ठाकेल
हा रस्ता खुला झाल्याने आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी बैलगाडीत बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभाग घेतला.
तेथे अन्नाच्या रूपाने तो श्याम, तो पांडुरंग, तो विष्णू
कार्यक्रमाला ज्ञानेश्वर मडके, नायब तहसीलदार आशिष मानव, अशोक जमदाडे, मंडलाधिकारी बाळकृष्ण नागरगोजे, तलाठी सोनाली खोत, बाळासाहेब होनमोरे, सरपंच विनायक पाटील, संदीप माने, अर्जुन पाटील, अमर शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, सुभाष दरुरे, बाहुबली दरुरे, दर्शन दरुरे, आनंदराव पाटील, आप्पासाहेब देसाई, गुंडू देसाई, राजेंद्र देसाई, अण्णासाहेब वगैरे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि मग ते म्हणतात, दिसे सावळे रूप त्याचे शिवारी, जेथे राबते हात तेथे लक्षात ठेवा, परमेश्वर आपल्यात आहे.